डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे मान्सून घाई. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. यंदा मान्सून म्हणजे दोन हजार पंचवीस ला मान्सून खूप लवकर आला. जवळजवळ बारा दिवस लवकर तो महाराष्ट्रामध्ये दाखल झाला. मान्सूननं घाई केली आणि त्याचे नेमके समाज जीवनावर, निसर्गावरती काय परिणाम झाले ते परिणाम सांगणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मान्सून घाई. अवकाळी पावसाच्या कहराने, अवकाळी पावसाच्या कहराने मान्सूनचे मान्सून पण हरवले आहे. अवकाळी पावसाच्या कहराने मान्सूनचे मान्सून पण हरवले आहे. निसर्गाने आपले ऋतुचक्र यंदा जरा जोरातच फिरवले आहे. निसर्गाने आपले ऋतुचक्र यंदा जरा जोरातच फिरवले आहे. यंदा जरा जोरातच फिरवले आहे. जवळजवळ बारा दिवस अगोदर. पण मान्सून कोणता आणि अवकाळी कोणता याचा वादविवाद महाराष्ट्रामध्ये घडला, तो हवामान तज्ञामध्ये घडला, म्हणून तो महत्वाचा आहे. तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाचं ते काम नाही. याची दखल सदरील वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात पुन्हा एकदा. अवकाळी पावसाच्या कहराने मान्सूनचे मान्सून पण हरवले आहे. अवकाळी पावसाच्या कहराने मान्सूनचे मान्सून पण हरवले आहे आणि निसर्गाने आपले ऋतुचक्र यंदा जरा जोरातच फिरवले आहे. निसर्गाने आपले ऋतुचक्र यंदा जरा जोरातच फिरवले आहे. यंदा जरा जोरातच फिरवले आहे.
मग हे ऋतुचक्र जोरात फिरवलं, त्याचा परिणाम काय झाला? तो परिणाम वात्रटिकेच्या पुढच्या आणि दुसऱ्या कडव्यात. मान्सूनची भूमिका बजावत, मान्सूनची भूमिका बजावत अवकाळीने हैदोस घातला आहे. मान्सूनची भूमिका बजावत अवकाळीने हैदोस घातला आहे आणि गोंधळलेल्या मृगाच्या किड्यांनी सुद्धा पेरते व्हाचा कानोसा घेतला आहे. गोंधळलेल्या मृगाच्या किड्यांनी सुद्धा पेरते व्हाचा कानोसा घेतला आहे. पेरते व्हाचा कानोसा घेतला आहे. हे ऋतुचक्र यंदा जोरात फिरलं आणि त्याचे परिणाम या कडव्यात पुन्हा एकदा. मान्सूनची भूमिका बजावत अवकाळीने हैदोस घातला आहे. मान्सूनची भूमिका बजावत अवकाळीने हैदोस घातला आहे आणि गोंधळलेल्या मृगाच्या किड्यांनी सुद्धा पेरते व्हाचा कानोसा घेतला आहे. गोंधळलेल्या मृगाच्या किड्यांनी सुद्धा पेरते व्हाचा कानोसा घेतला आहे. पेरते व्हाचा कानोसा घेतला आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं जे उरलेले परिणाम प्रतिपादित करीत आहे. चक्रावून गेले हवामान तज्ञ, चक्रावून गेले हवामान तज्ञ, बळीराजाची ही धांदल उलडी आहे. चक्रावून गेले हवामान तज्ञ, बळीराजाची ही धांदल उलडी आहे आणि आखळलेला उन्हाळा बघून टँकर लॉबीने ही आशा सोडली आहे. आखळलेला उन्हाळा बघून टँकर लॉबीने ही आशा सोडली आहे. टँकर लॉबीने ही आशा सोडली आहे. दरवर्षी बळीराजा आभाळाकडे बघत असतो, यंदा टँकर लॉबी आभाळाकडे बघते आहे. अशा प्रकारचं चित्र दोन हजार पंचवीस ला म्हणजे यंदा आपल्याला दिसत आहे. हेच सांगणार शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. चक्रावून गेले हवामान तज्ञ, चक्रावून गेले हवामान तज्ञ, बळीराजाची ही धांदल उलडी आहे. आखळलेला उन्हाळा बघून टँकर लॉबीने ही आशा सोडली आहे. आखळलेला उन्हाळा बघून टँकर लॉबीने ही आशा सोडली आहे. टँकर लॉबीने ही आशा सोडली आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मान्सून घाई.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती.
Suryakanti, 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 Suryakanti.